जिल्ह्यातील ऊस दराचा तिढा सोडवण्यासाठी jilhadhikari कार्यालयात आयोजित केलेल्या तिसऱ्या बैठकीतही पहिल्या उचलीवर तोडगा न निघाल्याने बैठक निष्फळ ठरली आहे. कामगारांनी 3150 रुपये देण्यास सहमती दर्शवली, मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेने 12.50 उतार्यास 3250, 12.5 उतार्याच्या आत असणारे 3150 तर दुष्काळी पट्ट्यातील कारखाने 3100 रुपये देतील अशी भूमिका मांडली. बैठकीत ठोस तोडगा न निघाल्याने 26 डिसेंबरपर्यंतची निर्णय घेण्याचं आश्वासन कारखानदारांनी दिलं. त्यामुळे 26 डिसेंबरपर्यंत आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय स्वाभिमानीने घेतलाय. या मुदतीत तोडगा न निघाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. jilhadhikari कार्यालयात जिल्ह्यातील ऊस दरासंदर्भात jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बैठक घेतली. या बैठकीला विश्वास कारखान्याचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक, क्रांतीचे शरद लाड, वसंतदादाचे विशाल पाटील, राजाराम बापूचे उपाध्यक्ष विजय पाटील, स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी, जिल्हाध्यक्ष महेश खराडे, संदीप राजोबा, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्यासह कारखान्याचे कार्यकारी संचालक उपस्थित होते. 12.5% पेक्षा जास्त उतारा 3150 रुपये तर त्यापेक्षा कमी उतारा असलेल्या कारखान्यांनी 3100 देण्याचा प्रस्ताव ठेवला, परंतु स्वाभिमानीने तो अमान्य केलाय. मात्र स्वाभिमानीने त्यांच्या मागणीचा रेटा कायम ठेवला. त्यामुळे साखर कारखानदारांनी 26 डिसेंबरपर्यंत आम्ही निर्णय घेऊ असं आश्वासन बैठकीत दिलं. त्यामुळे ऊस दरासाठी आयोजित केलेली तिसरी बैठक ही निष्फळ ठरली आहे. गावच्या विकासातील ग्रामसेवक मुख्य घटक आहे. त्यांच्या माध्यमातून सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचतात, परंतु अनेक वेळा घटनात्मक तरतुदींचा सूर कानावर येतोय. शासन जनसेवा करण्यासाठी पगार देते, त्यामुळे जनतेची सेवा प्रामाणिकपणे करावी अशा सूचना पालकमंत्री सुरेश खाडे यांनी ग्रामसेवकांना दिल्या. सांगलीवाडी येथील चल्लेमंगल कार्यालयात जिल्हा परिषदेच्या वतीने देण्यात येणाऱ्या आदर्श ग्रामसेवक पुरस्कारांचं वितरण पालकमंत्री खाडे यांच्या हस्ते झालं. यावेळी बोलताना पालकमंत्री खाडे म्हणाले, ग्रामसेवक हा गावच्या विकासातील महत्त्वाचा पिलर आहे. केंद्रात नरेंद्र मोदी यांचं व राज्यात देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आल्यानंतर गावच्या विकासासाठी अनेक नवनवीन योजना सुरू करण्यात आल्या आहेत. जवळपास 21 नवीन योजनांसह अन्य कामांची अंमलबजावणी त्यांच्याकडे आहे. त्यामुळे ग्रामीण विकासात ग्रामसेवकांची महत्त्वाची भूमिका आहे. 15व्या वित्त आयोगातील निधी खर्च होत नाही, लाभार्थींना योजनांचा लाभ दिला जात नाही, शासनाकडून मिळालेला निधी वेळेत खर्च करण्यात कुचराई होते. ग्रामसेवकांकडून असं होता कामा नये. यापुढे पुरस्कार देण्यापूर्वी संबंधित ग्रामसेवकांचा CR तपासूनच त्यांची निवड केली जावी. शासन पगार देऊन तुम्हाला जनसेवा करायची संधी देते, त्यात कुचराई होता कामा नये. वंचित गोरगरीब माणसाला शासनाच्या योजनांचा लाभ देत पुन्हा पुण्यपदरात पाडून घ्या, जनतेची कामे प्रामाणिकपणे करा, अशा सूचनाही पालकमंत्री खाडे यांनी ग्रामसेवकांना दिल्या.
शिराळा तालुक्यातील सागाव येथे वन विभागाने कारवाई करून व्हेल माशाच्या उलटीची तस्करी करणाऱ्या 5 जणांच्या टोळीला शुक्रवारी रात्री उशिरा अटक केली. त्यांच्याकडून 8 ग्रॅम उलटीचा नमुना, 5 मोबाईल, 2 दुचाकी जप्त करण्यात आले आहेत. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. यामागे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. संशयितांनी 4 किलोपर्यंत व्हेल माशाची उलटी देऊ असं सांगितलं होतं. या उलटीचा 1 किलोचा दर 1 कोटी रुपयांपर्यंत आहे. या कारवाईत रोहन सर्जेराव पाटील, प्रथमेश सुरेश मोरे, दिग्विजय उत्तम पाटील, लक्ष्मण सुखदेव सावळे, दत्तात्रय आनंदराव पाटील यांना अटक केली आहे. न्यायालयासमोर आरोपींना 21 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. व्हेल माशाची उलटी तस्करी करणारी टोळी असल्याची माहिती मिळाल्यानंतर सागाव येथील पेट्रोल पंपावर बनावट ग्राहक बनून वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी गेले. यावेळी संशयित दत्तात्रय पाटील याने बनावट ग्राहकांची भेट घेतली. त्यानंतर व्हेल माशाच्या उलटीचा नमुना दाखवण्यासाठी आणतो म्हणून गेला. अर्ध्या तासाने दत्तात्रय पाटील हा रोहन पाटील, प्रथमेश मोरे, दिग्विजय पाटील, लक्ष्मण सावळे असे 5 जण पेट्रोल पंपावर आले. त्यांनी बॅगेमध्ये असलेला व्हेल माशाची 8 ग्रॅम उलटी दाखवली. यानंतर बनावट ग्राहकाने याबाबत आपली बऱ्याच व्यवहारात फसवणूक झाली आहे, त्यामुळे संपूर्ण मुद्देमाल पाहिल्यावरच व्यवहार करूया असं सांगितलं. तेव्हा संशयितांनी 4 किलोपर्यंत माशाची उलटी देऊ शकतो असं सांगितलं. यानंतर कर्मचाऱ्यांनी सापळा रचून संशयित 5 जणांना ताब्यात घेतले. रेल्वेची धडक बसून बेवारस मृतदेहाच्या नावे बनावट पॉलिसी काढून पॉलिसीचे 20 लाख रुपये हडप करण्याचा प्रयत्न करणाऱ्या जयसिंगपूर येथील मारुती श्रीमंत बेलदार आणि प्रीतम कांतीलाल मछले या दोघांना miraj रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये तपासाची व्याप्ती वाढणार असून लवकरच मुख्य सूत्रधारास ताब्यात घेऊ अशी माहिती रेल्वे पोलीस निरीक्षक संभाजी काळे यांनी दिली आहे. रुकडी रेल्वे स्टेशनपासून काही अंतरावर एक इसम maharashtra एक्सप्रेस रेल्वेच्या धडकेत मृत्यू झाला होता. त्याच्या मृतदेहाजवळ बजरंग बेलदार या नावाचा Aadhaar card, PAN card, mobile number मिळाला. miraj रेल्वे पोलिसांनी आधार कार्ड तसेच मोबाईल नंबरच्या आधारे त्यांच्या नातेवाईकांना फोन केला. हा मृतदेह बजरंग बेलदार यांचा असल्याचे त्यांचा भाऊ मारुती बेलदार यांनी सांगितले. बेलदार हे त्यांचा मृतदेह घेण्यासाठी सोबत प्रीतम मछले यांना घेऊन आले. या दोघांनी miraj रेल्वे पोलिसांना सांगून मृतदेह ताब्यात घेऊन अंकली येथील स्मशानभूमीत मृतदेह दहन केला. दरम्यान इचलकरंजी येथील रवींद्र शिंगारे यांचा भाऊ सचिन शिंगारे हा 2 दिवसांपासून घरातून गेला असून अजूनही घरी आला नसल्याने त्याचा शोध घेत होते. सचिन याने दुसऱ्याच्या मोबाईलवर पत्नीशी संपर्क साधून रुकडी येथे असल्याचं सांगितलं होतं. रवींद्र शिंगारे हा फोनच्या माहितीवरून सचिन याचा शोध घेण्यासाठी म्हणून रवींद्र हे शोध घेत असताना त्यांना रेल्वे ट्रॅकवर अज्ञात व्यक्तीचा मृतदेह होता. तो मृतदेह रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं सांगितलं. रवींद्र यांनी पोलिसात जाऊन मृतदेहाचा फोटो पाहिला असता मृतदेह माझ्या भावाचा असल्याचं सांगितलं. त्याचं नाव सचिन शामराव शिंगारे असल्याचं सांगितलं. रवींद्र यांनी सचिन याच्या सर्व माहिती सांगितली. पोलिसांना मारुती बेलदार, प्रीतम मछले यांचा संशय आल्याने सखोल तपास केला असता मारुती बेलदार आणि प्रीतम मछले यांनी बनावट Aadhaar card, PAN card, mobile number मृतदेहाजवळ टाकून मयत हा बजरंग बेलदार असल्याचं भासून त्यांच्या नावे पॉलिसी काढल्याचं निष्पन्न झालं.
बेलदार आणि मछले या दोघांना ताब्यात घेऊन आणखी सखोल चौकशी केली असता बेलदार यांना भाऊच नसल्याचं निष्पन्न झाले. हे दोघे जण अगोदर पॉलिसी काढून बेवारस मृतदेह सापडल्यानंतर त्यांची ओळख पटवून त्यांच्या पॉलिसीचे लाखो रुपये मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगितलं. यातील मुख्य सूत्रधाराचा शोध पोलीस घेत आहेत. ग्रामीण भागातून येऊन रसिकाने कुस्ती क्षेत्रात जे दमदार पाऊल टाकले ते अभिमानास्पद आहे. कुस्ती म्हणजे मल्ल ही विद्या आपल्याकडे खूप पुरातन आहे. कुस्ती खेळाचे जतन झाले पाहिजे. अलीकडच्या काळात मुलींनी या क्षेत्रात चांगला दबदबा निर्माण केला आहे. रसिका माळी ही भविष्यात आपल्या परिसराचं नाव उंचावेल असे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी केले. 10 ते 12 डिसेंबर 2023 रोजी चंद्रपूर येथे झालेल्या maharashtra केसरी स्पर्धेमध्ये 6वी सब ज्युनियर अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत विकास कुस्ती संकुलन रायगाव येथील पैलवान रसिका सोमनाथ माळी हिने कांस्य पदक मिळवल्याबद्दल रसिकाचा sangli jilha परिषद माजी अध्यक्ष तथा sangli jilha मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संग्राम देशमुख यांनी सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सदर कुस्ती स्पर्धेसाठी ऑल इंडिया चॅम्पियन वस्ताद कृष्णत वाघ, पहिली शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान कौशल्या वाघ पाटील, NIS कुस्ती कोच पैलवान संकेत कुंभार, सागर पाटील, वैभव वाघ यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. यावेळी विकास कुस्ती संकुलन रायगाव येथील मल्ल आणि पैलवान उपस्थित होते. लोकमान्य टिळक स्मारक मंदिराच्या शताब्दी वर्षाचा शुभारंभ सोहळा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या उपस्थितीत उद्या होणार आहे. सायंकाळी समस्त सांगलीकरांसाठी 5 वाजता चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या मैदानावर व्याख्यान होणार आहे. अशी मोहन भागवत हे 10 वर्षानंतर सांगलीमध्ये येणार असल्याने त्यांच्या दौऱ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. त्यांच्या सुरक्षेसाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. संघाचे सरसंघचालक भागवत हे सकाळी 9 वाजता टिळक स्मारक मंदिरात शताब्दी सोहळ्यासाठी येणार आहेत. या सोहळ्यासाठी 45 मिनिटे दिलेली आहेत. सरसंघचालक भागवत हे लोकमान्य टिळकांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करतील. यानंतर शताब्दी सोहळ्याचं दीप प्रज्वलन होईल. नंतर शताब्दी लोगोचं अनावरण होणार आहे. यानंतर भागवत यांचं मार्गदर्शन होणार असून हा संपूर्ण कार्यक्रम सुरक्षिततेच्या कारणास्तव निमंत्रितांसाठी असणार आहे. त्यानंतर sangli miraj रस्त्यावरील चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या मैदानावर सायंकाळी लोकमान्य टिळक स्मारक मंदिराच्या शताब्दी सोहळ्यानिमित्त आयोजित त्यांचं जाहीर व्याख्यान होणार आहे. यावेळी sangli आणि कोल्हापूर जिल्ह्यातून सुमारे 15,000हून अधिक संघ कार्यकर्ते, भाजपा नेते सहभागी होतील. दिव्यांग कल्याण विभाग, maharashtra राज्य दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे व jilha समाज कल्याण कार्यालय sangli यांच्या अधीनस्थ sangli जिल्ह्यातील दिव्यांगांच्या शाळा, कर्मशाळा यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा jilha क्रीडा संकुल sangli येथे संपन्न झाल्या. jilha परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, jilha समाज कल्याण अधिकारी बाळासाहेब कामत यांच्या उपस्थितीत दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन करून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर VS Nerlekar निवासी मूकबधीर शाळा इस्लामपूर शाळेसह जिल्ह्यातील दिव्यांगांच्या शाळांचे सामूहिक संचलन झालं. या क्रीडा स्पर्धेसाठी sangli जिल्ह्यातील मूकबधीर, मतिमंद, अस्थिव्यंग व अंध प्रवर्गातील 426 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये 50 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, soft ball throw, standing long jump, running long jump इत्यादी क्रीडा प्रकारांमध्ये क्रीडा कौशल्य सादर केलं. sangli शहर ॲमेच्युअर ॲथलेटिकच्या सदस्यांनी पंच म्हणून काम पाहिले. सर्वसामान्य दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठबळावर आपण आजवर डोंगराई दूध संघाची नेत्रदीपक प्रगती करू शकलो आहे. नूतन पदाधिकाऱ्यांनी देखील प्रामाणिकपणे शेतकरी हित जोपासण्याचं काम करावं, असे प्रतिपादन sangli jilha परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी केले. Sampatrao Deshmukh cooperative milk union limited Kadepur संघाच्या चेअरमनपदी राजकुमार निकम आणि व्हाईस चेअरमनपदी चंद्रकांत पाटील यांची निवड झाल्याबद्दल संग्राम देशमुख यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांच्या तसेच डोंगराई दूध संघाचे कार्यकारी संचालक प्रकाश मानकर यांना डेअरी सायन्स इन्स्टिट्यूटमधील उत्कृष्ट कामगिरीबद्दल डेअरी भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आलाय. पुढे बोलताना देशमुख म्हणाले, कोणत्याही संस्थेची प्रगती ही सर्वसामान्य शेतकरी, सभासद यांच्या विश्वासावर तसेच अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकारी यांच्या प्रामाणिक सामूहिक प्रयत्नांवर अवलंबून असते. आपल्या दूध संघाची वाटचाल प्रत्येक घटकाने केलेल्या कष्टाचं फळ आहे. नूतन पदाधिकाऱ्यांनी हीच वैभवशाली परंपरा पुढे सुरू ठेवावी, असंही देशमुख यांनी सांगितलंय.